बाहेरून पर्यटन. तर ही गाडी आहे, ते पूर्ण चारी बाजूनी राऊंड करते. ज्या मालकांच्या जमिनी आहेत, तर ऊस आहे, वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी फळांच्या बागा लावलेल्या आहेत. हे पूर्ण तुम्हाला राऊंड करणार आणि पुन्हा ती जागेवर गाडी येणार. तर चला मित्रांनो, हे सर आहेत, पुण्याहून आलेले आहेत. त्यांची सर, तुम्ही पुण्याहून आला, फर्स्ट टाईम आला इथं?
नमस्कार नमस्कार. हो हो, सिंहगडला आणि मी आता फर्स्ट टाईम आलो.
पुण्यामध्ये असे फार्म तुम्ही बघितले असतील, पण हा जो फार्म आहे, तुम्ही हा फार्म का निवडला?
हो. हां. नाही, आमचे एक मित्र आहेत बापू पंचवाघ म्हणून.
अच्छा.
तर आम्ही आता संघाचे सगळे स्वयंसेवक आहोत, RSSचे.
अच्छा.
तर बापू आमचे सगळ्यामध्ये बुजुर्ग, त्यांना हे माहिती होतं गरगटे फार्म्स म्हणून.
अच्छा.
तर ते म्हणले खूप छान आहे इथलं, म्हणजे वातावरण चांगलं आहे आणि हे पण चांगलं आहे, त्यामुळे आम्ही निवडलं.
अच्छा. तुम्ही इथं आल्यानंतर ना तुम्ही किती वाजता आला?
आम्ही तरी 10:30 वाजता आलो.
10:30. आणि तुम्ही कोणतं पॅकेज निवडलं आहे?
तर पॅकेजचं काय यांनाच माहिती आमच्या.
यांनाच माहिती आहे.
हो, पूर्ण दिवसाचं पॅकेज आहे आमचं.
अच्छा. तुम्ही सगळे पूर्ण दिवसाचं पॅकेज आहे.
हो हो हो.
अच्छा आहे. आम्ही प्रॉपर इथलंच आहे.
अच्छा.
मी कधी आलो नाही आहे, पण फर्स्ट टाईमच आलो आहे.
अरे वा.
माझं स्वतःचा यूट्यूब चॅनल आहे VP Vlogs नावाने, VP Vlogs.
हो हो हो. अच्छा. अच्छा, कुठलं नाव आहे? Okay.
आणि मी आमचा फॅमिली चॅनल आहे.
अच्छा.
मी जॉब करतो डेअरी कंपनीमध्ये आणि साईड बिझनेस म्हणून यूट्यूब चॅनल आहे.
बर बर. ओके. येस.
काही मंदिरे, फार्म, त्यानंतर बऱ्याच आम्ही लोकांना यूट्यूब चॅनलला गोष्टी दाखवत जातो.
Yes yes.
तुमच्याशी बोलून छान वाटलं.
धन्यवाद धन्यवाद. Okay, thank you very much.
Shri Swami Samarth. शकता ऊस वगैरे कसा आहे, ऊसाला ड्रीप वगैरे केलेली आहे. त्यानंतरनं दोन्ही बाजूला नारळाची झाडं आहेत, या पण साईडला नारळाची झाडं आहेत, या पण साईडला नारळाची झाडं आहेत आणि एकाच रेषेमध्ये आहेत. आणि मधून असा रोड आहे जायला, जी आता राईट जी मारली चारी बाजून टर्न ऑफ केलं, जी राईड केली ना त्यासाठी. आणि हे बघा लहान मुलं इथं खेळत आता. ठीक आहे, वेद चल.
आणि स्वतःच मालकानी ज्वारी लावलेली आहे, त्याचा हुरडा करत आहे. हे बघा कणसं कसे आलेले आहेत आता ज्वारीला बघू शकता. हे बघा आता कणसं हिरवे आहेत, आता हुरडा त्याचा तयार होणार आणि या लोकांना जाणार. हे बघा, त्याबरोबर त्या ज्वारीच्या कणसांवरती काही चिमण्या पाखरं बसू नये म्हणून हे अशी सेफ्टीसाठी त्यांनी रिबीन लावलेले आहे. हे रिबीन जोरात वार आले की वाजतं आणि ह्या चिमण्या पाखरं पळून जातात. तर नारळाची झाडं वगैरे बघू शकता. तर आता दुसरी राईड आलेली आहे आणि बघा चालू आहे. मित्रांनो, फॅमिली नक्की घेऊन येत चला. एखाद्या फार्मसाठी तुम्ही फॅमिलीला पण थोडासा वेळ मिळत जाईल, लहान मुलांना पण एन्जॉय करायला मिळेल. एक दिवस सुट्टी असते त्यांना. तर आपण आता एवढ्या लांब जात नाही, बरंच खूप दूर आहे, तिथून टर्न ऑफ करणार आहे. या साईडला त्यांची शेती आहे मालकांची, गाईसाठी चाऱ्यांसाठी ते कडवाळ वगैरे लावलं आहे. पलीकडे गहू वगैरे दिसत आहे तुम्हाला. तर आपण जाऊया आता पुन्हा. छोटे छोटे झाडं बघू शकता.
डॅडी दुसरी साईड ना?
हो, या साईडला वॉशरूम वगैरे आहे, जेंट्स लेडीज.
बघा तिथं काही लोक पिकनिकसाठी बसले ते.
तर जे फॅमिली आलेले आहेत ते असे गोल करून एन्जॉय करत आहे. हा हुरडा आहे, बाजूला हुरडा आहे, ही चटणी आहे आणि हे पिरो आहे. गरगटे फार्म च्या ज्या मेन ओनर आहेत त्या स्वतः आहेत. इथलं कसं पॅकेज वगैरे काय राहते आपण त्यांना विचारूया. मॅडम नमस्कार. पॅकेज वगैरे कसं येतं, म्हणजे काय सांगू शकता?
पॅकेज आपलं 650 आहे. त्यामध्ये नाश्त्याला मिसळ पोहे असतं.
अच्छा.
त्याच्यानंतर हुरडा, हुरड्यावर गूळ, चटण्या, दही.
सर या ना.
त्याच्यानंतर मग जेवणात भाताचे मेनू.
हे पण ओनर आहेत गरगटे फार्मचे. नमस्कार सर. मी खूप छान पद्धतीने ब्लॉग शूट केला, मला छान वाटलं. आमचे जे यूट्यूबमधले जे सदस्य आहेत त्यांना पॅकेज वगैरे कसं राहतं जरा सांगू शकाल का तुम्ही?
बरं, आपलं दिवसा सकाळपासून आहे पॅकेज आपलं.
हां.
या वर्षीचं पॅकेज आहे 650 रुपये पर पर्सन आहे.
650 रुपये पर पर्सन.
हां, त्यामध्ये सकाळचं ब्रेकफास्ट आहे, दुपारचं लंच आणि हुरडा पार्टी आणि बाकी ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, Bullock ride, jeep ride, rain dance, actor ride वगैरे ते सगळे ते इन्क्लुडिंग त्यामध्ये आपलं आहे.
अच्छा. हां. हां. त्यामध्ये सर इन्क्लुडेड म्हणजे जेवण वगैरे सगळंच का?
हां, जेवण वगैरे सगळं आहे त्यामध्ये.
आणि सर टायमिंग काय राहतो आपला?
जेवण सकाळी 9:30, संध्याकाळी 5:30.
9:30 ते 5:30.
हां, 5:30 ते 6पर्यंत चालतात.
5:30ला सगळे बाहेर निघतात का? 6पर्यंत.
डान्स वगैरे लोक आता एन्जॉय करतात.
तुमचं ऑनलाईन पण बुकिंग आहे ना?
ऑनलाईन नाही आहे, जस्ट फोनवर आपण हे करतो सगळ्यांना.
फोनवर तुम्ही हे करताय का?
हां,
आणि जर फॅमिलीसाठी आता समजा कसं दोन चार फॅमिली चार लोक आहेत तर त्यांच्यासाठी काय तुम्ही ठेवले का? लहान मुलांना व लहान मुलं असतात 1 वर्षाची किंवा 2 वर्षाची, त्यांना नाही आहे?
लांब त्याचे काहीच नाही आपण सगळं. 5 वर्षाच्या आतली आपण फ्री केलेत. 5 ते 12 असेल तर 400 रुपये आणि बाकीच्यांचं 650 रुपये पर पर्सन.
हां, 400 रुपये. अच्छा अच्छा.
आणि ग्रुप डिस्काउंट 10% आहे. 10च्या पुढे असेल तर 10% आपण डिस्काउंट देतो ग्रुपला.
10% तुम्ही डिस्काउंट दिला आहे? डिस्काउंट दिलेला आहे.
हां, अजून काही नाही, बाकी सगळे ॲक्टिव्ह लोक एन्जॉय करत आहे मुलं.
अजून काय सांगताल सर?
दरवर्षी एक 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 आपण वाढवत चाललो आहे.
अजून तुम्ही हा तर फार्म खूप छान वाटला मला, पण अजून तुमचं काय भविष्यामध्ये तुम्ही ॲड काय करणार आहेत का?
आहे ना, अजून ॲक्टिव्हिटीज वाढवणार आहे आपण यापुढे.
वाढवणार आहे.
पुढच्या वर्षी
बऱ्याच ठिकाणी मी फार्मला गेल्यानंतर ना वॉटर्स म्हणत का, तर ह्या गोष्टी तुम्ही वाढवणार आहेत का?
हां, वॉटर पार्क, छोटं मिनी वॉटर पार्कचं डोक्यात आहे कन्सेप्ट आपल्या.
अच्छा,
1-2 वर्षामध्ये त्याचं आहे प्रोव्हिजन आपल्याकडे करणार आहे आपण.
छान वाटलं सर तुमच्याशी बोलून.
अजून thank you.
Thank you. हां, खेळतो चाल, फक्त लक्ष ठेव, कुठं जाऊ नको. तर या ठिकाणी फॅमिली वगैरे एन्जॉय करतायत. त्या ठिकाणी बघू शकता हुरडा वगैरे खात आहे, एन्जॉय करत आहे सर्वजण. त्याबरोबर या ठिकाणी पण पाहू शकता.
हे आमच्यातले बुजुर्ग आहेत, त्यांनी आम्हाला आणलं.
हो हो. कोण? अच्छा. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, चालू आहे फॅमिलीचा आत्ता. डिस्टर्ब वगैरे आपण करणार नाही त्यांना. चालू आहे. नमस्कार. तर शिजवलेली कणसं वगैरे, तर प्लेट आहे हे. खवा खवा नाही काय अडचण. तर हुरडा, भाजलेला हुरडा आहे, शिजवलेलं कणीस आहे आणि मॅडम ते वाटीमध्ये दही आहे का?
दही दही हा.
अच्छा, वाटीमध्ये दही आहे. हा गूळ आहे आणि ह्या दोन प्रकारच्या चटण्या आहेत, एक शेंगदाण्याची चटणी आणि दुसरी पण शेंगदाण्याचीच आहे का? खोबऱ्याची चटणी. अच्छा, ठीक आहे, ओके, thank you. Disturb नाही केलं तुम्हाला.
या ठिकाणी फॅमिली आता हुरड्याचा आस्वाद घेत आहे. याबरोबर चालू आहे. आपण डिस्टर्ब नाही करणार. <laughs> नमस्कार.
हाय.
सगळ्यांनी हाय करा. यूट्यूब चॅनल आहे माझा स्वतःचा.
अरे वा, छान, व्हेरी नाईस.
तर हे बघू शकता, मी तुम्हाला डिस्टर्ब नाही करत, मला फक्त दाखवायचं आहे. हे बघा, भाजलेला हुरडा आहे, खोबऱ्याची चटणी आहे,
दही आहे, गुळ आहे.
हा दही आहे, गुळ आहे. म्हणजे साध्या पद्धतीने म्हणतात ना, या सर्व गोष्टी तुम्हाला गरगटे फार्ममध्ये बघायला मिळेल.
ते
आणि या त्यांचा स्वतःचा डब्बा आहे ना?
हा, मेड बाय होम.
हो, काय आहे ते?
पुण्यावरून आलाय खास.
उच्च प्रतीच्या खोबऱ्यापासून बनवलेलं आहे.
खोबऱ्याच्या वड्यात का?
टेस्ट करा.
टेस्ट करा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
गरगटे फार्ममध्ये आल्यानंतर ना आम्ही इथं आल्यानंतर एक खोबऱ्याची वडी खाल्ली आणि खोबऱ्याची वडी पाहू शकता तुम्ही या पद्धतीने खोबऱ्याची, आपण खोबऱ्याची वडी करतो पण इतकी मोठी कधीच करत नाही. तर त्याची रेसिपी वगैरे काय आहे ना, आपण त्या मॅडमकडून जाणून घेऊया. नमस्कार मॅडम, खोबऱ्याची वडी मी खाल्ली, खूप टेस्ट लागली मला.
नमस्कार.
तुम्ही यूट्यूबमधल्या आमच्या सदस्यांना सांगू शकताल की बाबा वडी कशा प्रकारे तुम्ही केली आणि थोडक्यात सांगा की 1 ते 2 मिनिटामध्ये की कशी केली वडी.
नारळ आपण घेतो, नारळ घेतल्यानंतर ते फोडायचे आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे की जेणेकरून ते पूर्ण कवटी म्हणजे बाजूला येते आणि बाहेरचा खोबरा असं बाहेर येतो.
अच्छा अच्छा,
मग नंतर ना बॅकची त्याची जी पाठ असते, म्हणजे पाठ म्हणतात त्याला, ब्राऊन कलरची, ती सगळे साल काढून घ्यायची त्याची, म्हणजे वडी अशी व्हाईटमध्ये होते.
हां, अच्छा,
आणि मग ते मिक्सरवरून फिरून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडंसं तूप, साय आणि पिठी साखर वापरायची. कधी पण ना पिठी साखर वापरली की वडी पांढरी पांढरी होते आणि सॉफ्ट राहते थोडी साय घातल्यामुळे.
काहीतरी विसरल्यासारखं वाटतं मला गाडीत. म्हणजे बघतो.
नॉर्मली बाकी काहीच नाही आले, एवढंच बस.
एवढंच.
मॅडमची डायरेक्ट इश्यू नुसतं हे घेतलं, मॅडमचा इंटरव्ह्यू नाही घेतला, हे नाही इंट्रोड्यूस नाही केलं.
<laughs> नाही मॅडम, छान वाटलं. हे मी आमच्या घरी ट्राय करायला लावेन आमच्या मॅडमला. तुमच्याशी बोलून छान वाटलं, thank you. हे सर्व हा जो
नाही, आमच्या ग्रुपविषयी थोडं 2 मिनिटं मी बोलतो. आमचा हा जो ग्रुप आहे ना, 1992 साली, 1992, 91-92 साली वर्धमान विद्यालय 11वी 12वीमध्ये आम्ही सगळे एकत्र होतो कॉमर्समध्ये.
11वी 12वी, 11वी 12वी कॉमर्स, वालचंद नगर.
वालचंद नगर, अच्छा
तो ग्रुप आहे आणि
वालचंद नगरची गँग लय ओळख होती.
अच्छा,
जवळजवळ 92 नंतर आत्ता 2024,
म्हणजे साधारण हा कालावधी किती वर्षाचा आहे सर?
30 वर्ष,
30 वर्षानंतर आज आता आम्ही एवढे भेटतो पहिल्यांदा.
बघा मित्रांनो, किती लॉंग टर्म कालावधी आहे.
अडीच तप झाले, अडीच तप. 2.5 डिकेड.
आणि महत्त्वाचं म्हणजे की कोण कुठं असेल माहीत नाही त्या टायमिंगला.
पण हा बॉन्डिंग. आणि आमच्या वर्गात साधारण एक 35 विद्यार्थी होते, पण पहिल्याच गेट टुगेदरला साधारण 15 लोक आम्ही एकत्र आलो.
अच्छा, हा साधारणतः किती तुमचा ग्रुप आहे साधारणतः?
आता आमच्या 15 जणांचा आहे.
15 जणांचा. अजून तुम्ही एकत्रच आहात का सर्व?
हो
व्हॉट्सअपला तुम्ही सगळे एकत्रच ग्रुपने आहात का?
हो.
तर आता तुम्ही एकत्र ग्रुप आहे, तर तुम्ही तुमच्या संकल्पना तुम्ही कधीतरी तुम्ही आता एवढा एकत्र ग्रुप आहे, तुम्ही कुणी बाबा बचत गट लावू शकतं किंवा तुम्ही एकत्र येऊन तुम्ही काही करू शकता. तुम्ही असं एकत्र कधी एवढा ह्याच्यामध्ये काय केलंय का की बाबा?
नाही, सध्या आता काय नाहीये, पण भविष्यात आमचा हे प्लॅन आज हे सुरुवात आहे.
आज आमची फर्स्ट मीटिंग आहे.
30 वर्षानंतर पहिल्यांदा एकत्र आलो आम्ही.
अच्छा,
पण नक्कीच आमचा एक समाज कार्याच्या दृष्टीने काहीतरी करायचा विचार आहे, पण ते बघूया आता सगळ्यांचं काय होतं.
नेक्स्ट. छान वाटलं सर. तुमचं नाव काय?
सलीम मणेरे.
तुम्ही प्रॉपर?
मी पुण्याचा, ॲक्च्युली तेऊर फाटा इथे राहतो.
अच्छा, आता मला अजून तुम्हाला एक विचारायला आवडेल की तुम्ही आता पुण्यामध्ये फार्म बघता, बऱ्यापैकी फार्म आहेत, लोणी काळभोरला आहे, इकडं उरळी कांचनला आहे, पुण्यामध्ये पण असतील. तुम्ही गरगटे फार्मच का निवडलं?
आता गरगटे फार्म म्हणजे ॲक्च्युली आमचं आता सगळं सेंटर होतं, आमच्या सगळ्या ग्रुपला सेंटर मिळत होतं, म्हणून आम्ही
गरगटे फार्म. मग इथं आल्यानंतर ना तुम्हाला छान वाटलं?
छान छान एकदम बेस्ट वाटलं. म्हणजे असं वाटलं नाही की आपण पुण्यापेक्षा कुठेतरी गेलो, पुण्यापेक्षा जास्त फॅसिलिटीज आणि या सगळ्या गोष्टी वाटल्या आणि कॉस्ट इफेक्टिव्ह वाटलं.
ओके, ठीक आहे सर, छान वाटलं तुमच्याशी बोलून, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
वर्धमान ग्रुप वालचंदनगर.
हो, वर्धमान ग्रुप नाही, आमच्या मॅडम जे आहेत ना त्या होत्या, त्यांना सर्व माहिती वर्धमान ग्रुपच्या बद्दल, कारण माझी सासरवाडी तिकडची गोतंडी गावची. चला, VP ब्लॉग्सला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. या ठिकाणी फॅमिली आहे, एन्जॉय करत आहे, आपण त्यांना डिस्टर्ब नाही करणार, चालू आहे त्यांचं आत्ता. तर या ठिकाणी बघू शकता क्रिकेट वगैरे आता खेळत आहे, मोठी माणसं आहे, लहान मुलं आहेत, ते आनंद घेतात क्रिकेट खेळण्याचा. फॅमिली वगैरे आले आहेत, एन्जॉय करत आहे, इकडे लहान मुलं खेळत आहेत. या साईडलाही कार्यक्रम चालू आहे, डान्स स्पर्धा चालू आहेत. आपण डिस्टर्ब नाही करणार त्यांना. सर्व फॅमिली आलेले आहे या ठिकाणी, त्यांना पाणी पिण्यासाठी या गोष्टी आहेत. त्यानंतर बघू शकता पीर वगैरे ठेवलेला आहे, इथं बोरं आहेत, त्यानंतर कणसं ठेवलेले आहेत. त्याबरोबर इथं त्यांचं आता चालू आहे अन्न कोशिंबीर वगैरे चालू आहे, या गोष्टी आहेत, चालू आहे हे करण्याचं. तर ठीक आहे, हरकत नाही आहे. लहान मुलं वगैरे खेळत आहे, त्यामुळे आनंद घेत आहे.
बारामतीमधनं तुम्ही आलेत ना? तर फर्स्ट टाईम तुम्ही आलेत का याच्या अगोदर?
नाही, रेग्युलर.
रेग्युलर येत आहे. तर कसं वाटलं गरगटे फार्म?
खूप छान, मस्त आहे.
छान वाटलं.
खूप चांगलं डेव्हलपमेंट केलेलं आहे, पहिल्यापेक्षा खूप छान केलेलं आहे.
तुम्ही पॅकेज कितीचं घेतलं होतं? कसं पॅकेजचं कसं आहे स्वरूप तुमचं?
सकाळी ब्रेकफास्ट, लंच आणि हुरडा.
हां हां. आणि त्याची प्राईस किती टोटल पॅकेज?
650 आहे, पण आमचं ग्रुप असल्यामुळे थोडंसं कन्सेशन आहे.
कसं 10% काहीतरी आहे ना? VP ब्लॉग्सला नक्की सबस्क्राईब करा सर.
येस.
बघू शकता हुरडा पार्टी, अतिथी देवोभव, गरगटे फार्म्स, बैलगाडे rides, jeep rides, tractor rides, rain dance, सोबतच चुलीवरच्या शुद्ध शाकाहारी जेवणाचा आस्वाद. आणि बुकिंगसाठी त्यांनी दिलेला आहे संपर्क आहे, नक्की कॉल करा मित्रांनो. एकदा गरगटे फार्मला नक्की व्हिजिट करा. खूप छान परिसर आहे, गाड्यांसाठी छान पार्किंग आहे. त्यानंतर लहान मुलांना खेळायला किड्स आहेत. त्यानंतर तुम्ही फॅमिलीचा आनंद घेऊ शकता. या ठिकाणी बसण्याची अरेंजमेंट आहे चांगली. रविवारीच्या तुम्ही सुट्टीला इथं येऊ शकता. गाडीचं पार्किंग वगैरे मी तुम्हाला दाखवतो. गाडीचं पार्किंग वगैरे तर त्यांनी कशी सोय केलेली आहे. दोन्हीकडून एंट्री आहे, इथून पण एक एंट्री आहे आणि त्या साईडने पण एक एंट्री आहे. पण जास्त करून लोक या ठिकाणीच एंट्री करतात. तर हे गरगटे फार्मचं रेग्युलर पॅकेज आहे. सर्व काही अनलिमिटेड, नाश्ता, हुरडा, जेवण, त्यानंतर जैन फूड आणि ॲक्टिव्हिटी. पर हेड 650 आहे. वय वर्ष 5 ते 12 वर्षाच्या पुढे 400 रुपये आहे. 5 वय वर्षापर्यंत फ्री आहे त्यांनी ठेवलेलं आहे. त्यानंतर स्पेशल हुरडा पॅकेज त्यांचं आहे. आणि दुपारी 4 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत हुरडा आणि ॲक्टिव्हिटी आहे. पर हेड 400 आहे. वय वर्ष 5 ते 12 300 आहे आणि 5 वय वर्षापर्यंत फ्री आहे.
या ठिकाणी बघा, छोट्या टू व्हीलर वगैरे कशा लावलेल्या आहेत.